खूप वेळा आयुष्य आपल्याला हसणं दाखवत पुढे नेतं, पण त्या हसण्यामागे एखादी खोल, न सांगितलेली ओढ असते. ती ओढ म्हणजे माहेर. आरती खिडकीत उभी होती. समोर रस्ता, ये-जा करणारी माणसं, आवाज, गडबड सगळं होतं. पण तरीही आत कुठेतरी रिकामेपणाची पोकळी होती. लग्नाला पाच वर्ष झाली होती. सासर चांगलं होतं, नवरा समजूतदार होता, घरात कोणाची कमतरता नव्हती. पण तरीही मन मात्र नेहमी मागे माहेराकडे ओढ घेत होतं. माहेर म्हणजे केवळ एक घर नव्हतं, ती एक भावना होती. आईच्या स्वयंपाकघरात दरवळणारा भाजीचा वास, वडिलांचा संध्याकाळी वर्तमानपत्र हातात घेऊन बसलेला शांत चेहरा, भावाचं हक्काचं भांडण, अंगणातली तुळस आणि रात्री झोपताना आईने पांघरूण नीट घालून दिलेला तो मायेचा स्पर्श. हे सगळं आठवताना आरतीच्या डोळ्यात नकळत पाणी यायचं. सासरी कोणी तिला वाईट वागवलं नव्हतं, पण इथे प्रत्येक गोष्ट मोजून मापून होती. हसायचं तर किती, बोलायचं तर कुठंपर्यंत. आपुलकी होती, पण ती औपचारिक. माहेरी जसं मन उघडं टाकून रडता येतं, तसं इथे शक्य नव्हतं. आईशी फोनवर बोलताना आरती कायम म्हणायची, सगळं ठीक आहे ग. पण त्या ठीक आहेच्या मागे किती न सांगितलेली व्यथा लपलेली असते, हे फक्त आईलाच कळायचं. आई कधीच जास्त विचारायची नाही. तिलाही माहीत होतं, मुलगी सासरी गेल्यावर तिचं दुःख उघडपणे सांगत नाही. ती फक्त म्हणायची, तू ठीक असलीस एवढंच मला हवंय. एक दिवस आरती माहेरी जाणार होती. साधीशीच गोष्ट, पण तिच्या मनात त्या दिवसाची उलटी गिणती सुरू होती. बॅग भरताना हात थरथरत होते. कपड्यांपेक्षा आठवणी जास्त भरत होत्या. बस माहेरी वळणावर वळली आणि तिचं मन भरून आलं. तेच रस्ते, तीच झाडं, तोच गावाचा वास. जणू आयुष्याने तिला काही क्षणासाठी तरी पुन्हा ती बनायची परवानगी दिली होती. घरात पाऊल टाकताच आईनं तिला घट्ट मिठी मारली. कशी आहेस? हा प्रश्न साधा होता, पण आरतीचं बांध फुटलं. ती काही बोलली नाही, फक्त आईच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत राहिली. त्या रात्री ती आईजवळ झोपली, कित्येक वर्षानंतर. अंधारात आईनं तिच्या केसावरून हात फिरवला. तुला इथे यायचं वाटतं ना? आरतीने मान हलवली. पण मला त्रास नको द्यायला.
आई हसली, पण डोळ्यात पाणी होतं. मुलीचा त्रास म्हणजे आईचा श्वास असतो. दोन दिवस माहेरी कसे गेले ते आरतीला कळलंच नाही. ती पुन्हा हसली, मनसोक्त बोलली, रागावली सुद्धा. पण परत जाण्याचा दिवस आला आणि तिचं मन पुन्हा जड झालं. निघताना वडील शांतपणे म्हणाले, माहेर हे केवळ येण्याचं ठिकाण नाही. जेव्हा मन थकलं, दमलं, तेव्हा इथे परत यायचं हक्कानं. बस निघाली. आरती मागे वळून पाहत राहिली. तिला कळलं, माहेरची ओढ कधीच संपत नाही. ती ओढ म्हणजे कमजोरी नाही, ती ताकद आहे, जिथून माणूस पुन्हा स्वतःला शोधून पुढे चालायला शिकतो. ते ठिकाण म्हणजे माहेर. सासरी परतल्यावर आरती तीच होती, पण तरीही बदललेली होती. आता तिच्या मनात एक आधार होता. कधीही मन कोसळलं तरी मागे एक घर आहे, जिथे ती मुलगी आहे, केवळ सून नाही. आणि म्हणूनच आयुष्य कितीही पुढे गेलं तरी माहेरची ओढ मनाच्या एका कोपऱ्यात कायम जिवंत राहते. माहेरहून परतल्यावर आरतीचं आयुष्य पुन्हा त्या ठराविक चक्रात फिरू लागलं. सकाळ, स्वयंपाक, जबाबदाऱ्या, सासूबाईंच्या सूचना, नवऱ्याची ऑफिसची घाई, सगळं पूर्वीसारखंच. पण आत कुठेतरी एक बदल झाला होता. माहेरी जाऊन आलेली आरती आता अधिक शांत होती. पण ती शांतता समाधानाची नव्हे, ती समजून घेतल्याची होती. रात्री झोपताना तिला आईचा हात आठवायचा. सासरी पांघरूण असायचं, ऊबही असायची, पण त्या उबेचा स्पर्श वेगळा होता. इथे काळजी होती, पण मायेची मोकळीक नव्हती. आरती छताकडे पाहत बसायची आणि मनातल्या मनात आईशी बोलायची. काही दिवसांनी माहेरून फोन आला. वडिलांचा आवाज जरा थरथरत होता. आईला थोडं बरं नाहीये. काही नाही ग, पण तुला सांगावंसं वाटलं. त्या एका वाक्याने आरतीच्या काळजात कळ उठली. ती लगेच माहेरी जायचं ठरवू लागली, पण सासरी तेवढं सोपं नव्हतं. आता जायची गरज आहे का? थोडे दिवस थांबूया, सासूबाई म्हणाल्या. आरती काही बोलली नाही. तिला कळलं, मुलगी असण्याची हक्काची जागा इथे नाही. रात्री नवऱ्याजवळ बसून ती हळूच म्हणाली, मला आईजवळ जायचंय. त्याने मान हलवली, पण त्याच्या डोळ्यातली असमजूत तिला जाणवली. तू नेहमीच माहेर माहेर करतेस, तो नकळत बोलून गेला. तो एक वाक्य आरतीच्या मनात खोलवर रुतलं. ती विचारात पडली. लग्नानंतर मुलीचं माहेर आठवणं चूक ठरतं का? आई वडिलांची काळजी घेणं स्वार्थीपणा ठरतो का?
तरीही ती माहेरी गेली. आई आजारी पलंगावर होती. आरतीने तिच्या पायाशी बसून तिचा हात हातात घेतला. मी आहे ना, एवढंच म्हणाली. आईच्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. तुझा हात धरला की अर्ध दुखणं तिथेच राहतं, आई म्हणाली. त्या काही दिवसात आरती पुन्हा स्वतःकडे आली. ती आईसाठी औषधं देत होती, स्वयंपाक करत होती, वडिलांसोबत डॉक्टरकडे जात होती. तिला जाणवलं, आपण केवळ सासरी जबाबदाऱ्या निभावण्यासाठी जन्माला आलेलो नाही, आपल्याही मुळांवर आपला हक्क आहे. परतताना मात्र तिचं मन खूप जड झालं. बसमध्ये बसून ती खिडकीबाहेर पाहत होती. प्रत्येक झाड, प्रत्येक वळण तिच्या मनात काहीतरी तोडून नेत होतं. आई ठीक आहे, पण माझं मन नाही, ती स्वतःशीच पुटपुटली. सासरी परतल्यावर तिचं वागणं थोडंसं बदललं. ती शांत झाली, कमी बोलू लागली. सगळं करत होती, पण मन गुंतलेलं नव्हतं. सासूबाईंना ते जाणवलं. काय झालंय तुला? त्यांनी विचारलं. आरतीनं पहिल्यांदाच थोडं धाडस केलं. माझं माहेर मला आठवतं खूप, ती म्हणाली. घरात क्षणभर शांतता पसरली. त्या शांततेत आरतीला कळलं, ही लढाई कुणाविरुद्ध नाही, तर स्वतःच्या अस्तित्वासाठी आहे. त्या रात्री तिने स्वतःशी एक निर्णय घेतला. ती माहेरची ओढ दडपणार नव्हती, कारण ती ओढ तिची कमजोरी नव्हती, ती तिची ओळख होती. काही दिवसांनी ती आईला फोनवर हसत म्हणाली, आई, मी ठीक आहे. आणि यावेळी ते खोटं नव्हतं, कारण तिला माहीत होतं, मन जरी सासरी राहत असलं तरी त्याचं एक दार कायम माहेरकडे उघडं आहे आणि त्या दारातून येणारी मायेची हवा आरतीला रोज जगण्याची ताकद देत होती. नक्कीच वरच्या कथेतूनच उमटलेला सुनेसाठीही आणि सासूसाठीही मनाला भिडणारा शांत पण खोल परिणाम करणारा संदेश यातून आपल्याला मिळतो. तर या कथेतून सून आणि सासू या दोघींसाठीही एक हृदयस्पर्शी संदेश. सून माहेरची आठवण काढते म्हणजे ती सासर नाकारते असं नाही, ती फक्त मुळं विसरत नाही इतकंच. सासूने हे समजून घेतलं तर सून आपोआप सासराला आपलं मानते. माहेरची ओढ दाबून ठेवणारी सून कधीच पूर्ण आनंदी होत नाही आणि जिचं मन आनंदी नाही ती घरात प्रेम पेरू शकत नाही. सासूने एक क्षण आई बनून पाहिलं आणि सुनेला माहेराची मोकळीक दिली तर सासर कधीच परकं राहत नाही. सूनसुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे, सासू ही फक्त नियम लावणारी व्यक्ती नाही, तीही कधीतरी कुणाची मुलगी होती जिचं माहेर तिने सुद्धा डोळ्यात साठवून सासरी आणलं होतं.
म्हणून नातं जपताना तुलना नाही तर समज लागते, हक्क नाही तर हळवेपणा लागतो. जेव्हा सून म्हणते माझं माहेर मला आठवतं, तेव्हा सासूने एवढंच म्हणावं, जा, तुझं मन जिथे शांत होतं तोच माझा सासर धर्म. आणि जेव्हा सासू थोडी कडक वाटते तेव्हा सुनेनं एवढंच समजून घ्यावं, तीही तिच्या परीने घर जपतीये. कारण सून आणि सासू जर आई मुलीसारख्या नाही तरी माणूस माणूस म्हणून एकमेकींना समजून घेतल्या तर घरात माहेरसारखी ऊब आणि सासरसारखी शिस्त दोन्ही एकत्र नांदू शकतात.